रमेशला आज लवकर ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे रेवती सकाळी लवकर उठली आणि पटकन नाश्त्याच्या आणि जेवणाच्या तयारीला लागली. ती लगबगीने किचनमधले काम आवरत होती. तेवढ्यात तिचा नवऱ्याचा रमेशचा जोरात आवाज ऐकू आला. अगं रेवती, अजून किती वेळ लागेल? मला माहीत होतं की तू मला अडचणीत आणणार म्हणून म्हणून तर मी तुला काल रात्री सांगितलं होतं की उद्या मला लवकर कामावर जायचं आहे, पण तुझ्याच्याने तर एक काम पण धड होत नाही. रमेश रागात होता. रमेशचा आवाज ऐकून रेवतीने गडबडीत पोहे प्लेटमध्ये काढले आणि एका ट्रेमध्ये पोहे आणि चहाचा कप घेऊन ती किचनमधून सरळ लगेच खोलीत गेली. त्याच गडबडीत तिचा पाय साडीत अडकला आणि ती पडता पडता थोडक्यात वाचली. हॉलमध्ये पेपर वाचत बसलेले तिचे सासरे हे सगळं बघत होते. तेवढ्यात त्यांची बायको देवळातून देवदर्शन करून घरी आली आणि सगळ्यांना प्रसाद द्यायला लागली. रमेशच्या ओरडण्याचा आवाज परत ऐकू आला. तो रेवतीला म्हणाला, अगं रेवती, तू माझी बॅग व्यवस्थित भरलीस का? नाहीतर ऑफिसला गेल्यावर आठवायचं की महत्त्वाची फाईल घरीच विसरली आहे. त्याचं ते बोलणं ऐकून रेवती किचनमधूनच म्हणाली, अहो काळजी करू नका, मी तुमच्या सगळ्या फाईल बॅगेत व्यवस्थित ठेवल्या आहेत. सकाळी सकाळी शांत घरात रमेशचा मोठा आवाज घुमत होता, पण त्याला कोणीच काहीच बोलत नव्हते. म्हणून मग शेवटी रमेशचे वडील मोहनराव जरा मोठ्या आवाजात म्हणाले, अरे रमेश, सकाळी सकाळी एवढ्या मोठ्या आवाजात का ओरडत आहेस? तुझी मीटिंग तर दुपारची आहे ना? तू आरामात वेळेवर पोहोचशील. सुनबाईवर कारण नसताना एवढ्या मोठ्या आवाजात का ओरडत आहेस? बिचारी सकाळपासून तुझ्यासाठी नुसती धावपळ करत आहे. तोपर्यंत रमेशने त्याचं आवरलं आणि तो खोलीतून बाहेर आला. रमेश त्याच्या वडिलांना म्हणाला, अहो बाबा, या सगळ्या बायका अशाच असतात. हिला जराशी ढील दिली की ही चुकांवर चुका करत असते. तुम्ही काळजी करू नका, हा आमच्या नवरा बायकोंचा प्रश्न आहे. असं म्हणत त्याने आईबाबांचा आशीर्वाद घेतला आणि म्हणाला, चला येतो. मोहनराव म्हणाले, अरे रमेश, तू एवढ्या लवकर का निघाला आहेस? अजून तुझी मीटिंग सुरू व्हायला खूप वेळ आहे ना? रमेश त्याच्या वडिलांना म्हणाला, अहो बाबा, लवकर निघालोय कारण नंतर रस्त्यात जास्त ट्रॅफिक लागतं आणि जरा हॉटेलवर जाऊन आराम करीन म्हणतो, मग फ्रेश होऊन मीटिंगला जाईन, म्हणून तर लवकर निघालोय. तेवढ्यात त्याची आई त्याला म्हणाली, रमेश, जाताना देवाच्या मंदिरात प्रसाद देऊन जा, विसरू नकोस. रमेश खूप प्रेमाने त्याच्या आईला म्हणाला, अगं आई, तू मला विसरून दिलंस तर ना. सकाळपासून चार वेळा सांगून झालं आहे की जाताना देवाला जा, देवाला जा म्हणून.
अर्ध्या तासात देवळात जाईन, मग देवाला प्रसाद चढवतो, कारण सकाळी देवळात खूप गर्दी असते. तू काळजी करू नकोस. त्यानंतर त्याने रेवतीला आवाज दिला आणि म्हणाला, अगं ए महाराणी, आता काय किचनमध्ये ध्यान लावून बसलीस काय का काय? मी निघालोय, जरा किचनमधून बाहेर तरी ये. रेवतीने गॅस बारीक केला आणि ती किचनमधून बाहेर आली. मग रमेश तिला म्हणाला, मी गेल्यावर माझ्या आईबाबांची नीट काळजी घे, त्यांना त्रास होईल असं वागू नकोस. मी उद्यापर्यंत माघारी येईन. मी आल्यावर मला तुझ्याविषयी काहीही चुकीचं ऐकायला नाही मिळालं पाहिजे, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. नवऱ्याचं रागीट बोलणं ऐकून रेवतीचे डोळे भरून आले. ती म्हणाली, ही गोष्ट तुम्ही मला प्रेमाने पण सांगू शकत होता, धमकी द्यायची काय गरज होती? तुमच्या आईबाबा माझे कोणीच लागत नाहीत का? असं म्हणत रेवतीचा आवाज भरून आला. रमेश परत तिला रागात म्हणाला, तुला तर फक्त माझ्याशी वादच घालायला येतो. असं म्हणत त्याने त्याची बॅग उचलली आणि तो घरातून बाहेर निघून गेला. त्याचे बाबा पण त्याला निरोप द्यायला बाहेर गेले. तो कारमधून गेल्यानंतर त्याच्या वडिलांनी मोठा श्वास घेतला आणि काहीतरी विचार करू लागले. सकाळी सकाळी वातावरण खूप छान होते, त्यामुळे रमेश गाडीत गाणी ऐकत मंदिराजवळ पोहोचला. तो गाडीतून बाहेर उतरला आणि त्याने त्याच्या खिशात हात घातला तर त्याचं पाकीट खिशात नव्हतं. त्याने लगेच बॅग उघडून बघितलं तर पाकीट कुठेच नव्हतं. त्याचं पाकीट गडबडीत घरातच विसरलं होतं. तो रागात स्टेअरिंगवर हात जोरात आपटत म्हणाला, मलाच कशी अडाणी कामचुकार विसराळू बायको मिळाली आहे काय माहीत, माझं पाकीट ठेवायला पण विसरली. त्याला आता खूप राग आला होता, कारण त्याने जवळजवळ अर्ध्या तासाचे अंतर पार केले होते आणि तो फार पुढे आला होता. पण पाकीट त्याच्याजवळ नव्हते, त्यामुळे त्याला घरी माघारी जाण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. त्याला घरी परत यावेच लागणार होते, कारण त्याच्या पाकिटात त्याचे I card, licence सगळं होतं. तो रागात घरी निघाला. तो जसजसा घराच्या जवळ जात होता त्याच्या रागाचा पारा आणखीनच चढत होता. त्याला तर असं वाटत होतं की घरी गेल्या गेल्या बायकोला खोलीत घेऊन जाऊन तिची चांगलीच धुलाई करावी. आणि तसंही तो छोट्या छोट्या गोष्टींवरून रेवतीवर हात उचलत असायचा. आज तर त्याचा मूड पण खूप खराब झाला होता. घरात घुसल्या घुसल्या त्याने बघितलं तर त्याचं पाकीट बाहेर हॉलमध्येच टेबलावर ठेवलेलं होतं. समोर पाकीट बघून त्याचा रागाचा पारा अजूनच चढला. तो रागात तनतन करत किचनमध्ये गेला, पण तिथे रेवती नव्हती. ती किचनमध्ये नाही हे बघून तर तो जास्तच रागात लाल झाला. तो रेवतीला शोधत बाहेर जातच होता, तेवढ्यात आईबाबांच्या खोलीतून आईच्या रडण्याचा आवाज ऐकू आला आणि त्याची पावलं जागच्या जागी थांबली. त्याला त्याच्या बाबांचा आवाज ऐकू आला. त्याचे बाबा त्याच्या आईला रागात म्हणत होते, तू माझी बायको आहेस आणि तसंही आपल्याला कधीतरीच एकांत मिळतो. आज तुला माझ्या रागापासून कोणीही वाचवू शकणार नाही. ही काय रोजचीच नाटकं लावली आहेस तू? नवऱ्याच्या सगळ्या गरजा पूर्ण करणं हे बायकोचं कर्तव्य असतं. रोज घरात सुनबाई असते, तिच्यासमोर मी तुला काहीच बोलू शकत नाही आणि त्याचाच गैरफायदा तू घेतला आहेस. पण आज घरात ना सुनबाई आहे नाही तुझा मुलगा, त्यामुळे तुला आज माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. चल, मी जे सांगतोय ते तू ऐक. आज तर तू चांगलेच नखरे दाखवायला लागले आहेस. तुझ्या मुलाला काय तू झाडावरून तोडून आणलं होतंस का? नाही ना? मग आता का लाजत आहेस? ही लाज सोड आणि इकडे ये. रमेशची आई म्हणाली, मी तुमच्या पुढे हात जोडते, मला सोडा, घरात कोणीही नाही. मोहनराव म्हणाले, म्हणून काय झालं? त्यांची बायको म्हणाली, मला हे अजिबात आवडत नाही. आता मुलं मोठी झाली आहेत, या वयात आपल्याला असं करणं शोभतं का? तेवढ्यात खाडकन एक कानाखाली वाजल्याचा आवाज आला. त्या चापटीच्या आवाजाने रमेशच्या पायाखालची जमीनच सरकली. तो तळमळून उठला. त्याला आता राहवले नाही. तो जाऊन बाबांच्या खोलीची दार जोरजोरात वाजवायला लागला. त्याच्या आईने पळत येऊन दार उघडले. आईची अवस्था बघून रमेशला धक्काच बसला. त्याच्या आईची साडी फाटलेली होती. आईच्या ब्लाऊजची अवस्था पण काही वेगळी नव्हती. हातावर ओरबडल्याचे निशाण होते. आईची ही अवस्था बघून रमेश रागाने चवताळून उठला आणि म्हणाला, बाबा, तुम्हाला लाज वाटत नाही का आईशी असं वागताना? आईशी जबरदस्ती करताना लाज नाही वाटली का तुम्हाला? मोहनराव पहिले तर रमेशला तिथे बघून स्तब्ध झाले आणि परत स्वतःला सावरत म्हणाले, मी तर फक्त नवरा होण्याचा अधिकार गाजवत होतो. हा आमच्या नवरा बायकोमधला प्रश्न आहे, याच्याशी तुझं काहीच देणं घेणं नाही. रमेश रागात म्हणाला, ही तुमची बायको आहे, घरातली कुठली निर्जीव वस्तू नाही जे तुम्ही तिच्याशी असं वागत आहात. त्याचे वडील जरा मोठ्या आवाजात म्हणाले, तू सुद्धा रोजच तुझ्या बायकोशी दिवसरात्र वाईट वागत असतोसच की. तू तुझ्या बायकोशी बंद खोलीत जबरदस्ती करत नाहीस का? तेव्हा तुझे हे सगळे ज्ञान कुठं जातं? त्या दिवशी पण सुनबाई तापात तळमळत होती. सकाळी उठून आली तेव्हा तिच्या अंगावर जखमा झाल्या होत्या. ती लंगडत चालत होती. तुला काय वाटलं, तुझ्या बापाला एवढं पण समजत नाही का की तू बंद खोलीत सुनबाईवर किती अत्याचार करतोस? मग जर हे सगळं तुझ्या आईशी मी करत आहे तर मग तुला आता का प्रॉब्लेम होत आहे? ती तुझी आई आहे म्हणून तुला तिची काळजी आहे का? आणि सुनबाई दुसऱ्या घरातून आली आहे म्हणून तू तिच्याशी कसं पण वागणार का? तेव्हा तुला आठवत नाही का की ती पण कोणाची तरी मुलगी आहे, कोणाची तरी बहीण आहे?
वडिलांचे बोलणे ऐकून रमेशने लाजेने मान खाली घातली. तेवढ्यात त्याने बघितलं की रेवती बाजारातून सामान घेऊन घरी आली. घराची अवस्था बघून ती हैराण झाली. रमेश तिला म्हणाला, रेवती, मी तुला सांगितलं होतं की आईबाबांची काळजी घे. बघ, आईला ताप आला आहे. बाबांनी बघ ना आईसोबत काय केलं आहे. मोहनराव म्हणाले, रमेश, मी विचारलेल्या प्रश्नाला टाळू नकोस. मला माहीत आहे माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. मी आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोची माफी मागतो आणि इथून पुढे अशी चूक परत कधीच करणार नाही असं वचन पण देतो. पण तू सांग रमेश, तू तुझ्या बायकोला त्रास द्यायचा बंद करशील का? तू तुझ्या बायकोची माफी मागायला तयार आहेस का? तुझा अहंकार बाजूला ठेवून तुला तुझी चूक मान्य करायची आहे. तुझ्या मनाची तयारी आहे का? रमेश खाली मान घालून उभा होता. इकडे सासऱ्यांचं बोलणं ऐकून रेवतीच्या डोळ्यात पाणी आलं. ती हळूहळू चालत जाऊन सासूच्या बाजूला उभी राहिली. तिचा तर अजून पण तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की तिचे सासरे तिच्या सासूशी असं पण वागू शकतात. तिच्या सासूच्या डोळ्यात पाणी होतं. त्या भरल्या आवाजात त्यांच्या मुलाला रमेशला म्हणाल्या, रमेश, तुझ्या बाबांनी माझ्यासोबत जे केलं ते केलं, पण तू तर रोज रात्री सुनबाईला त्रास देतोस. मी तुला एवढं समजावून सांगून पण तू तुझ्या बायकोला त्रास द्यायचा बंद करत नाहीस. मग तिचा त्रास बघून मला किती त्रास होत असेल, कारण मी पण एक स्त्री आहे. मला पण सुनबाईचा त्रास दिसतो, पण मी मनात असूनसुद्धा तिच्यासाठी काहीच करू शकत नाही. अरे, जर बाहेर कोणी त्यांच्या बायकोशी असं वागल, तिच्यावर अत्याचार केले तर आपण त्यांना किती नावं ठेवतो. आणि आपल्याच घरात जर मुलगा सुनेवर अत्याचार करत असेल, छोट्या छोट्या गोष्टींवरून तिच्यावर हात उचलत असेल, तर मग मी हे कसं काय सहन करू शकते? तू तर सरळ सरळ मी केलेल्या संस्कारांवर प्रश्न उभा केला आहेस, असं म्हणत त्या रडायला लागल्या. रमेशला काहीच कळत नव्हतं. तो डोकं पकडून सोफ्यावर बसला. तो कुणाशी काहीच बोलला नाही. सगळेजण आपापल्या खोलीत निघून गेले. रमेश हॉलमध्ये बसून एकटक भिंतीकडे बघून काहीतरी विचार करत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याच्या बॉसचा फोन होता. त्यांनी रमेशला विचारलं, तू मीटिंगला निघाला का नाही? रमेश म्हणाला, सर, आज माझी तब्येत ठीक नाही, मी मीटिंग अटेंड नाही करू शकत. तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी पाठवा प्लीज, मी विनंती करतो. त्याचे बॉस म्हणाले, ठीक आहे, तू काळजी घे. रमेशने फोन ठेवला आणि तो जोरजोरात रडायला लागला. नवऱ्याच्या रडण्याचा आवाज ऐकून सगळ्यात आधी तर रेवती त्याच्याजवळ आली आणि खूप प्रेमाने पाठीवरून हात फिरवत म्हणाली, अहो काय झालं, तुम्ही का रडत आहात? मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येऊ का?
रमेशने रेवतीचा हात पकडून तिला त्याच्या शेजारी बसवलं आणि तिच्या गळ्यात पडून रडायला लागला आणि म्हणाला, रेवती मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागत होतो. तुझ्या मनात नसताना तुझ्यावर स्वतःचा हक्क दाखवत होतो. तू कितीही चांगलं काम केलं तरी पण मी तुझ्या प्रत्येक कामात चुका शोधत होतो, तुला टोमणे मारत असायचो. आणि जेव्हा हे सगळं माझ्या आईसोबत झालं तेव्हा ते मी सहन करू शकलो नाही. बाबांचे माझ्या मनात असणारे स्थान, त्यांची माझ्या मनात असलेली इज्जत, त्याऐवजी आता माझ्या मनात त्यांच्याविषयी तिरस्कार निर्माण झाला आहे. ते तर बरं झालं की अजून आपल्याला मुलं झाली नाहीत, नाहीतर बापाचं असलं घाणेरडं रूप बघून ते पण मला बघून घाबरले असते आणि कधीच त्यांच्या मनात माझ्यासाठी प्रेम, इज्जत निर्माण झाली नसती, जसा आता माझ्या मनात बाबांसाठी तिरस्कार निर्माण झाला आहे. पण मी तुला वचन देतो की इथून पुढे मी तुझ्यासोबत कधीच चुकीचं वागणार नाही. मी तुझ्यावर हात उचलणार नाही. मी स्वतःला बदलण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. प्लीज मला माफ कर. रेवती हळू आवाजात म्हणाली, अहो ठीक आहे, तुम्ही माझे पती आहात, मी तुम्हाला माफ करते. मी कायम असाच विचार करायचे की मी प्रेमाने तुम्हाला आपलं करून तुमचं मन जिंकून घेईन. तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. रमेश भरल्या आवाजात म्हणाला, पण रेवती, आईचं काय? माहीत नाही ती कधीपासून हे सगळं सहन करत आहे. मी बाबांना खूप चांगलाच माणूस समजत होतो, पण ते आईशी खूप चुकीचं वागत आहेत, असं म्हणत तो रडायला लागला. तेवढ्यात त्याची आई खोलीतून बाहेर आली. त्यांनी त्यांची फाटलेली साडी बदलली होती. आता त्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता आणि आईच्या मागे मागे त्यांचे बाबा पण हसत खोलीतून बाहेर आले आणि म्हणाले, रमेश, हे सगळं तुला तुझी चूक दाखवून देण्यासाठी केलेलं एक नाटक होतं. मी जाणून बुजून तुझ्या गाडीतून तुझं पाकिट काढून घेतलं होतं, कारण मला माहीत होतं की देवळात तुला पाकिट नक्कीच लागणार आणि ते मिळालं नाही की तू परत घरी माघारी येणार. मग आम्ही जाणून बुजून सुनबाईला बाजारात सामान आणायला पाठवलं, म्हणजे घरात आम्ही एकटेच असू, म्हणजे तुला खरं वाटेल की मी तुझ्या आईला खरोखरच मारलं आहे, तिच्यावर अत्याचार करत आहे, तिला मारहाण केली आहे, तिच्याशी चुकीचा वागत आहे. मग रमेशची आई म्हणाली, म्हणून तर मी तुला सारखं सारखं देवळात जायला सांगत होते, म्हणजे गाडीत पाकिट दिसलं नाही म्हणजे तू परत घरी येशील. आम्ही तर तू घरी परत येण्याची वाटच बघत होतो. तुझी गाडी दारात बघितली की आम्ही आमच्या नाटकाला सुरुवात केली आणि तुझे बाबा मला मारत आहेत असं भासवलं.
असं म्हणत ते दोघे हसायला लागले. रमेश रागात ओरडत म्हणाला, जर तुम्ही लोक नाटक करत होता तर मी पण नाटकच करत होतो. रमेश असं बोलला की एका क्षणात सगळ्या घरात भयान शांतता पसरली. रमेश हसत म्हणाला, का नाटक फक्त तुम्हालाच करता येतं का? अहो आई बाबा, मी आत्ता नाटक करत होतो, पण खरंच मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. मी केलेल्या चुकीचा पश्चाताप झाला आहे. रमेश सगळ्यांसमोर कान पकडून म्हणाला, इथून पुढे मी कधीच चुकीचा वागणार नाही. मी तुमच्या सगळ्यांना वचन देतो. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. रेवतीने तिच्या सासू सासऱ्यांकडे भरल्या डोळ्यांनी बघितले आणि त्यांचे आभार मानले. ती मनात विचार करायला लागली की प्रत्येक घरात अशी सुनेची काळजी घेणारे, तिची साथ देणारे सासू सासरे असतील, तिला होणारा त्रास बघून तो दूर करायचा प्रयत्न करत असतील तर सासरी कुठलीही मुलगी कधीच दुःखी राहणार नाही.